नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज भगवान निकाळजे खूप दिवसांनी व्हिडिओमार्फत तुमच्या भेटीला आलेलो आहे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर, जिथे आपण बघत असतो टोमॅटोचे भाव आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Hamari kheti hamari unnati. मित्रांनो, आज आहे दहा जून, वार सोमवार आणि आपण जातोय पिंपळगाव कांदा मार्केटला. आपण आलेलो आहे मित्रांनो मार्केटला आणि बघू शकता गाडीची आवक एकदम कमी आहे आणि एक गाडी आलेली होती, तिथेही व्यापाऱ्याची फार गर्दी झालेली आहे मित्रांनो. तर आपण बघूया कसे कसे रेट मिळते आजचं मार्केट काय. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. मीडियम सेगमेंटपासून आपण सुरुवात करूया अंडाकृती टोमॅटोची. तर बघू शकता जो इकडचा जो कॅरेट आहे मित्रांनो, त्या मालाला पाचशे एकवीस रुपये आणि हे जे दिसते तुम्हाला याला सहाशे एकवीस रुपये अशा प्रकारे भाव मिळत आहे. फरक तुम्ही बघू शकता मालातला, हे बघा, याला पाचशे एकवीस, याला सहाशे एकवीस अशा प्रकारे भाव मिळालेले. अजून आपण टोमॅटो गाड्या बघणार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघू शकता ही पण एक मीडियम साईजचा माल अंडाकृतीतला पाचशे एकाहत्तर रुपये मिळालेले मित्रांनो. म्हणजे एकंदरीत चांगले रेट आज मिळत आहे. आपण अजून बघणारच आहोत मित्रांनो की कसे कसे रेट जाते. तर बघू शकता व्यापाऱ्याची गर्दी मित्रांनो, कारण कमी गाड्या येते. तर बघू शकता आपण. तर मित्रांनो थोडा ज्यूस टाईपचा माल, पण त्याच्यामुळे पाचशे एक रुपये याला मिळाले. पण मित्रांनो क्वालिटी चांगली होती, मीडियम साईजमधला माल होता आणि पाचशे एक रुपयाने गेला. गाड्या हळूहळू येते मित्रांनो, बघू शकता आपण. तसे तसे आपण रेट बघत जाणार आहे. तर ही पण एक मीडियम साईजमधली पण चांगल्या क्वालिटीचा माल जो पाचशे एक्क्याण्णव रुपयाने गेला मित्रांनो. थोडासा माल लाल होण्याच्या अगोदर मार्केटला येऊ द्या, चांगले रेट मिळतील तुम्हाला, लक्ष राहू द्या. अजून आपण बघणार आहोत कसे कसे रेट मिळते, गाड्या जसे जसे येतील. तर मित्रांनो व्यापाऱ्याची पण फार गर्दी आहे मित्रांनो, रेट चांगले पण मिळत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अंडाकृती टोमॅटोला मीडियम सेगमेंटला पाचशे एकपासून सुरुवात झाली, पाचशे एकवीस, पाचशे एकाहत्तर, सहाशे एकवीस हायेस्ट मीडियम साईजला मिळाला. गोल्टी पण दोनशे अडीचशे साडेतीनशे जाते. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं, कारण शेवटी आपण बघणार आहोत की टॉपचा माल किती गेला आणि चक्री सावला आज काय रेट मिळाले. तर व्हिडिओ सोडू नका, पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण बघणारच आहोत की सगळ्यात जास्त रेट आज मार्केटला काय मिळाले. तर चला जास्त वेळ न करता बघूया मित्र, हीच ती गा गाडी की जिला सगळ्यात जास्त आज रेट मिळाले अंडाकृतीमधील. तर तिसऱ्याच तोडातला हा माल होता मित्रांनो, बघू शकता. आणि व्यापाऱ्याची गर्दी पहा माल घेण्यासाठी, आणि माल बघून तुम्हाला कळत असेल की ती क्वालिटी मालामध्ये तिसऱ्या तोडाचा माल आहे मित्रांनो. आणि सातशे एक्कावन्न रुपये हायेस्ट रेट मिळालेले आहे पिंपळगाव असताना आज कांदा मार्केटला टोमॅटोला सातशे एक्कावन्न रुपये हायेस्ट रेट मिळालेले आहे. मी थोडं तुम्हाला त्या अजून मालाची क्वालिटी दाखवतो, बघू शकता आपण. तर मित्रांनो तुमच्याकडे काय रेट जाते टोमॅटोला हायेस्टमध्ये ते मला कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगा. इकडे सातशे एक्कावन्न हायेस्ट गेलेलं आहे, तुमच्याकडे काय चालू आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्हा कोणता, भाग कोणता आणि काय रेट मिळत आहे ते मला सांगत राहा. तर मित्रांनो आपण आता जाणार आहोत साहोच्या गाडीकडे. चक्री टोमॅटो कसा गेला ते बघणार आहोत. थोडासा व्हिडिओ राहिला आहे, पूर्ण पाहायचा आहे तुम्हाला. तर चला मित्रांनो आपण थोड्या वेळात चक्री साहोला काय रेट मिळेल ते बघणार आहोत. तोपर्यंत मालाची क्वालिटी पाकी जबरदस्त आहे, जेणेकरून याला रेट चांगले मिळाले. आणि चला आलो आहे आपण साहोची रेट चेक करायला. परत बघू शकता व्यापाऱ्याची गर्दी साहोसाठी. मित्रांनो, मीडियम साईजचा माल आहे साहोचा, थोडा लाल पण झालेला आहे, तरीही शेवटच्या तोड्यातील माल असून सहाशे एक रुपये मिळालेले मित्रांनो साहोला. शेवटच्या तोड्यातील माल आहे, मीडियम साईज आहे आणि सहाशे एक रुपये मिळत आहे. फक्त चक्री टोमॅटो साहोलाच होऊ शकते मित्रांनो. आणि बाकीचे जो माल आहे मित्रांनो तो पाचशे एकाहत्तरपर्यंत जाते, हा फरक आहे. तर अशा प्रकारे आजचे रेट होते. चॅनल सबस्क्राईब करा, अजून मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कसे रेट राहणार आहे मित्रांनो, तुमच्या एरियात रेट सांगत राहा. मी पिंपळगावचे रेट तुम्हाला सांगत राहत जाईल. तर चला पुन्हा भेटणार आहोत मित्रांनो आपण. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.